एक पोस्ट भेटली. जसं आज आपल्याकडे पवन कदम आपल्याकडे पलीकडे उभा आहे, तुम्ही आता बोलता बोलता बोलून गेला की सर, परवा दिवशी स्टाफचा रिझल्ट लागला आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे एका पोस्टमध्ये भेटून जाणार आहेत. म्हणजे आपल्याला वन टाइम दोन दोन पोस्ट भेटण्याचं भाग्य आणि आपल्या बापाची आपल्या पाठीवरती थाप मारण्याचं भाग्य आणि आपल्या बापाला गावातले चार लोक चांगलं म्हणण्याचं भाग्य हे फक्त आणि फक्त आपला मुलगा आणि मुलगीच देऊ शकतो. दुसरं गावातलं किती लोक भरती झाले तरी दुसरं कुणी देऊ शकत नाही. जेव्हा मुलगा भरती होतो, जेव्हा मुलगी भरती होती, तेव्हाच गावातले चार लोक बापाला म्हणतात, अरे यार, तुझ्या खरं तुझ्या पोरांनी, तुझी परिस्थिती नाजूक होती, पण तुझ्या पोराने करून दाखवलं. हीच भाग्य, हेच स्वप्न आपलं सगळ्यांनी डोळ्यापुढे ठेवून येणाऱ्या काळामध्ये काही जी असते 1 महिने, 6 महिने, 7 महिने, 1 वर्षाच्या आतमध्ये सक्सेस होऊन दाखवायचं आणि बापाचं नाव रोशन करून दाखवायचं, हीच एक ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.